मोहा ग्रामस्थांचे गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेले उपोषण प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. यामुळे मोहा ग्रामस्थांच्या लढ्याला यश आले असून यामुळे मोहा ग्रामस्थांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.
अखेर मोहा ग्रामस्थांनी पाच कला केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यासाठी गेल्या सात दिवसांपासून मोहा गावात बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणादरम्यान पंधरा ते वीस जणांची प्रकृती खालावली होती, तर कलाकेंद्र बंद होण्यासाठी गावातील महिलांनीही उग्र स्वरूप धारण केले होते. त्यामुळे दिवसेंदिवस प्रशासनावर दबाव वाढत चालला होता. आज सातव्या दिवशी दिनांक एक मार्च रोजी कलाकेंद्राविरोधात ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या आरोपांची चौकशी पूर्ण होईपर्यंत कलाकेंद्र बंद राहतील असा आदेश दिल्याने ग्रामस्थांनी उपोषण मागे घेऊन आनंदोत्सव साजरा केला. आज सातव्या दिवशी गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. प्रशासनाने नायब तहसीलदार नवनाथ लांडगे, पोलीस उपनिरीक्षक अवतार सिंग चव्हाण आदेश घेऊन आले. यावेळी पंचायत समिती सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, बीड जिल्हा परिषदेचे सदस्य माऊली जरांगे, सरपंच शिवाजी डोंगरे, सकल मराठा समाजाचे समन्वयक मंगेशदादा आजबे, शरद कारले, श्रीराम डोके, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बोराडे, वामन डोंगरे, ज्ञानदेव बांगर, ज्ञानेश्वर झेंडे, काशीनाथ उमाशे, शिवाजी राळेबाद, गोपाळ मोहोळकर यांच्यासह गावातील संपूर्ण महिला, मुले व हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी दूरध्वनीवरून ग्रामस्थांशी संवाद साधला व मी ग्रामस्थांबरोबर असल्याचे सांगितले. यावेळी हा आदेश महारुद्र नागरगोजे या वकिलांनी वाचून दाखवला. सात दिवसाच्या प्रदीर्घ आमरण उपोषणानंतर अखेर मोहा गावच्या ग्रामस्थांच्या लढ्याला यश आलंय.
मला जन जनतेचा उद्रेक किंवा जनतेची एकी लक्षात येत नाही तोपर्यंत प्रशासनापर्यंत हा काही गोष्टी चुकीच्या जात नसतात. या ठिकाणी आता तालुक्यामधल्या जे काही बाबी आहेत आणि तो आदेश आलेला आहे.
ते उपोषण झाले, परंतु या जामखेड तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदा मोहागावचा आंदोलन सात दिवस चाललेला आहे. आणि मोहागावच्या अनेक पिढ्या गेल्या, परंतु यांनी कधी आंदोलन उपोषण पाहिलं नसेल. परंतु माझ्या माता भगिनींनी पहिल्यांदा इतकं सात दिवसाचं उपोषण पाहिलं आणि ते भोगलं आहे. याच्या धडा प्रत्येक कुटुंबाला बसल्यात. प्रत्येक महिला रोज येऊन म्हणत होत्या काहीतरी करा. तहसीलदारला म्हणायच्या, पी आयला म्हणायच्या, आम्हाला सांगायच्या. दुपारी एक मावशी रडल्या त्यावेळेस मला फार वाईट वाटलं की बायांची एवढी तळमळ होती आणि या तळमळीचा विजय झाला.
गावाने संपूर्ण वाड्या वस्तीने कला केंद्र बंद करण्यासंदर्भामध्ये जो लढा उभारला, मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी झाल्या, विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले, एकीचा नारा दिला. त्यामुळं निश्चितपणे आपण केलेली मागणी प्रशासनाने आणि शासनाने ही मान्य केली आहे. त्यामुळं हा विजय संपूर्ण गावकऱ्यांचा आहे, एवढंच या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं.
गावकऱ्यांनी अतिशय एक दिलानं, एक मतानं, एक विचारानं दिलेला लढा त्याचं हे यश आहे.
मुरुमकर सभापती, माजी सभापती यांना मी नमूद करू इच्छितो की आपल्या गावाला नावाडी म्हणजे नौका चालवणारे नावाडी म्हणजेच काय की आपल्या गावासाठी खऱ्या अर्थानं जे सरपंच आहेत यांना मी नावाडीची उपमा देतो आणि हे नौका चालवण्याचं काम त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळं मी सर्वांच्या वतीने त्यांचं अतिशय मनापासून गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं मी अभिनंदन करतो.
आज आपला उपोषणाचा शेवटचा सातवा दिवस आहे. आज आपल्या इथं मोठ्या संख्येने ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, तसेच पत्रकार बंधू भगवान दादा, मंगेश दादा, डॉक्टर झेंडे, शिवाजी बापू, सगळ्यांचे नाव नाही घेत आता खूप वेळ लागल. आपण बऱ्याच वेळ प्रतीक्षा केली आणि दादा मला या प्रशासनाचा शेवटच्या तिसऱ्या दिवसापासून आमच्यावर इतकं प्रेशर आलं होतं की ते प्रेशर आमचं रात्री आमचं उपोषण उधळ उधळून लावण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. पण आमच्या गावातले आणि वाडीतले रात्री तीनशे तीनशे दोनशे दोनशे पुरुष मंडळी तसेच माता भगिनी टायमाचा विचार न करता अक्षरशः चार चार वेळा इथं जमा झाले आणि इतका त्रास मी याच्या अगोदर कधी बघितला पण नव्हता. पण ह्या गोष्टीला आम्हाला तोंड दिल्याशिवाय पर्याय नव्हता आणि ही आम्हाला काळाची गरज होती. कारण ह्या प्रशासना प्रशासनाच्या दबावामुळं शेवटी मला तीन दिवस रात्री मी गावात झोपायला आलो होतो. कारण रात्री यांनी उचलायचे खूप प्लॅनिंग केले होते आणि आम्ही अक्षरशः दादा गावात रस्त्याला गाड्या आडव्या लावल्या होत्या आणि इथं तीन तीन ठिकाणी गाड्या आडव्या लावल्या होत्या, कारण इतकी परिस्थिती गंभीर झाली होती. आणि आज काल आम्ही आठ नऊ जण ट्रीटमेंट दिली, रात्री अकरा वाजता परत सात आठ जण नेले आणि परत आज सकाळी राहिलेले नेले. असे सलाईन लावून लावून माणसं शेवटच्या क्षणापर्यंत इथं मरायची वेळ आणली होती. प्रशासनाने इतकं लांबणीवर हा विषय टाकला होता. पण कसं का असताना शेवटी न्याय देवतेला आमचं सत्य होतं म्हणून न्याय दिल्याशिवाय पर्याय नव्हता. पण शेवटी ह्या गोष्टीला फळ जर काही आलं नसतं तर मला शेवटी इथून मागच्या सरपंचांनी जे केलंय त्याच्यातच मला बदनाम करून त्याच्यातच जमा केला असतं.
तुमच्या सर्व गावकऱ्यांचा एकजुटीचा, आपण सर्वजण एकजुटीने खंबीरपणे या ठिकाणी लढा दिला, त्याचं हे फळ आहे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, मोहा.